नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. केज शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. शहराच्या चारी बाजूला अगदी मोठमोठ्या वस्त्या झालेल्या आहेत, मोठमोठ्या इमारती झालेल्या आहेत आणि लोकांचा वावरही मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. मात्र आणखीही विस्ताराच्या मानाने ज्या नागरिकांना सुविधा द्यायला पाहिजेत त्या सुविधा देण्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था ही निश्चितच कमी पडलेली आहे. काही वर्षापूर्वी ग्रामपंचायतच्या माध्यमातून केज शहराचा कारभार चालत होता. मात्र ग्रामपंचायतचा निधी असेल किंवा ग्रामपंचायतचे अधिकार असतील ते कुठेतरी कमी पडत होते आणि त्याच पार्श्वभूमीवर केज शहरातील सामाजिक संस्था असतील किंवा राजकीय नेते असतील त्यांनी केज शहराला नगरपंचायतचा दर्जा मिळावा यासाठी आंदोलने केली, मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा झाला आणि त्याचाच परिपाक म्हणून केजला नगरपंचायतचा दर्जा मिळाला. नगरपंचायतचा दर्जा मिळाल्यानंतर आता केज शहराचा विकास होईल, सर्व नागरिकांना सु म्हणजे सोयी सवलती किंवा सुविधा मिळतील अशी अपेक्षा होत होती. काही प्रमाणामध्ये विकास झालाही, मात्र केज शहरातील नागरिकांना ज्या विकासाची अपेक्षा होती तो विकास मात्र अद्याप झालेला नाही. आणि आता नगरपंचायतचा दर्जा हा कमी होऊन नगर परिषदचा दर्जा मिळणार आहे, म्हणजे आणखीन श्रेणी वाढणार आहे. त्याची अधिसूचनाही निघली आहे आणि काही दिवसामध्येच आता नगर परिषद ही होईल. मात्र फक्त ग्रामपंचायतचा बोर्ड बदलून नगरपंचायतचा लागला, तसाच नगरपंचायतचा बोर्ड बदलून नगर परिषदेचा बोर्ड लागेल का, की केज शहराचा काही विकास होईल, केज शहराचा काही चेहरामोहरा बदलेल, अशा काही प्रतिक्रिया किंवा असे काही प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेले आहेत. कारण नगरपंचायत झाल्यानंतरही विकास निधी मोठ्या प्रमाणावर आला, मात्र ज्या ठिकाणी विकास व्हायला पाहिजे त्या ठिकाणी विकास झालेला नाही. नको त्या ठिकाणी रस्ते करण्याचा अट्टहास आणि नको त्या ठिकाणी इतर काही विकास कामे करण्याचा अट्टहास, त्यामुळे शहरामध्ये जे लोक टॅक्स भरतायत, जे अधिकृतपणे राहतायत, अशा आणखीही रहिवासी भागामध्ये रस्ते तर नाहीतच, मात्र मागच्या कित्येक वर्षांपासून केज शहराचा जो विस्तार झालेला आहे त्या विस्तारित भागाला कसल्याही प्रकारची नळ योजना अद्यापर्यंत पोहोचलेली नाही किंवा त्याच्यासाठी आणखीन काही प्रयत्न कितपत झालेत याबद्दल लोक विचारू लागलेले आहेत. कारण आंबेजोगाई रोड असेल किंवा बीड रोड असेल, कळंब रोड असेल, कानडी रोडवरील अगदी क्रांतीनगरच्या पुढे सुद्धा वस्ती गेलेली आहे. या नवीन वस्तीमध्ये नळ योजना नाही. अगदी मांजरा धरण आपल्या केजपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असताना, भरपूर पाणी असताना केज शहरातील बहुतांश म्हणजे तीस ते चाळीस टक्के भागातील नागरिकांना उन्हाळ्यामध्ये निर्जळीचा सामना करावा लागतो. पाण्याची सर्व मदार ही टँकर्सवर येऊन पोहोचते. प्रत्येकाच्या घरामध्ये बोर असेलच असं नाही आणि त्यामुळे पाणी अक्षरशः विकत घ्यावं लागतं. अंतर्गत रस्त्याचाही प्रश्न तसाच आहे आणि अंतर्गत रस्त्याच्या प्रश्नामुळे ठिकठिकाणी घाणीचे साम्राज्य आहे. नाली बांधकाम न झाल्यामुळे आणखीही केज शहराला शहराचं स्वरूप प्राप्त झालेलं नाही. आणखीही आपण एखाद्या ग्रामीण भागामध्येच राहतो की काय, अशा प्रकारची एक फील हा केज शहरामधील नागरिकांना आहे. बाजारतळाचा प्रश्न जैसे ते आहे. त्याचबरोबर आत्ता मागच्या काही महिन्यापूर्वी अतिक्रमण काढलं होतं, मात्र पुन्हा आणखीन अतिक्रमण बाळसं धरू लागलेलं आहे. या सर्व गोष्टीकडे कानाडोळा होतोय की हे कुणाला करायचं नाही, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. मात्र नगरपंचायत आता नगर परिषदेमध्ये वर्ग होणार आहे आणि नगर परिषदेच्या माध्यमातून तरी काही विकास व्हावा, जे मागचे काही प्रलंबित प्रश्न आहेत ते कामी निकाली निघावेत आणि सर्वात महत्त्वाचा नालीचा, अंतर्गत रस्त्याचा आणि नळ योजनेचा प्रश्न हा मार्गी लागणं गरजेचं आहे आणि अशी अपेक्षा आपण करूयात. अशा प्रकारची जी काही भावना आहे ती पूर्ण व्हावी अशी समस्त केजवासियांची तीव्र इच्छा आहे आणि हे करावं, हेच झालं पाहिजे. पाहूयात नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यानंतर केवळ बोर्डच बदलतो की केज शहराचा चेहरा मोहराही बदलतो. नमस्कार.